मी माझ्या गरिबीमुळे तुला औषध पाणी, दवा पाणी पुरवू शकले नाही. बाळा उठ रे. पोरींनो, लाखो काय, करोडो काय, कित्येक खता दिल्या हो पण माझ्या गंगाधरला. पण माझं बाळ नाही उठलं. त्याने मला एकदाही आई म्हणून हाक मारली नाही. माझं चिमुकलं बाळ तापीने फडफडत फडफडत केवळ माझ्या गरिबीमुळे रस्त्यावरती मरून पडलं. तरी पण मी माझं दुःख तेवढ्याच ताकदीने पचवत होते. का माहिती? कारण मला ठामपणे विश्वास होता, मी आत्तापर्यंत खूप कष्ट घेतलंय. माझ्या साहेबांनी सुद्धा एका पावाच्या तुकड्यावरती ते त्यांचं शिक्षण परदेशातून पूर्ण करतायत. म्हणून माझ्या आणि माझ्या साहेबांच्या कष्टामुळे आज माझा एक गंगाधर इथे रस्त्यावरती मरून पडला असेल, परंतु माझ्या आणि माझ्या साहेबांच्या कष्टामुळेच तुम्हा कोट्यावधी विद्यार्थ्यांमधून कोट्यावधी गंगाधर उभारणार होते. मला त्याचा अभिमान होता बाळांनो. म्हणून मी माझ्या त्या चिमुकल्या गंगाधरचं दुःख सुद्धा तेवढ्याच ताकदीने पचवत.